करंज गव्हाण येथे हिंदू धर्माचे प्रतीक असलेल्या 15 गौमाताची कत्तल करण्यासाठी नेत असताना गोरक्ष व स्थानिक पोलिसांनी कारवाई करीत या जनावरांची सुटका करून दोघा आरोपींना ताब्यात घेतले आहे. मालेगाव तालुक्यात नेहमीच असे प्रकार घडत आहेत. त्यातच गोरक्षक हे नेहमीच गोवंश हत्या रोखण्यासाठी तत्पर असतात. याबाबत संजय कदम आणि बाळ्या हळीस हे आपल्या ताब्यातील MH 41 G 2143 क्रमांकाच्या वाहनातून गोवंशीय जनावरे कतलीसाठी घेऊन जात असताना या वाहनाची तपासणी करण्यात आली. यामध्ये जनावरांना अमानुषपणे मुसक्या बांधून ठेवण्यात आले होते. संशयित आरोपी संजय दंगा कदम आणि बाळ्या संतोष हळीस यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर स्थानिक पोलीस प्रशासनाने त्यांच्या विरोधात प्राणी संरक्षण अधिनियम कलमान्वये वडनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकारामुळे स्थानिक हिंदुत्ववादी संघटनांनी संताप व्यक्त केला असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. RBN न्यूजसाठी विजय धामणे, मालेगाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.